श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्या कांडातला 43वा सर्ग वाचूया. महाराणी कौसल्येचा विलाप. शय्येवर पडलेल्या व पुत्रशोकाने व्याकुळ झालेल्या राजास पाहून पुत्राच्या शोकाने पीडित झालेली कौसल्या महाराजास म्हणाली, नरश्रेष्ठ श्रीरामांवर आपलं विष ओकून तिरप्या चालीनं चालणारी कैकई कात टाकून नूतन शरीरानं प्रकट झालेल्या सर्पिणीप्रमाणे आता स्वच्छंद वागेल. घरात राहणारा दुष्ट सर्प जसा वारंवार भय दाखवितो त्याप्रमाणे श्रीरामांना वनवास देऊन सफल मनोरथ झालेली सुभगा कैकई नेहमी सावध राहून मला त्रास देत राहील. राम जर याच नगरीत भीक मागून घरात राहता अथवा माझा पुत्र कैकईचा दास होता तर ते एक अभीष्ट असं वरदानच मला झालं असतं, कारण त्या अवस्थेत श्रीरामांचं दर्शन तरी झालं असतं. श्रीरामास वनवासाच वरदानाच्या रूपानं देऊन कैकईनं मला दुःखच दिलं. कैकईनं आपल्या इच्छेस अनुसरून श्रीरामास त्याच्या स्थानावरून भ्रष्ट केलं. जणू अग्निहोत्री ब्राह्मणानं पर्वाच्या दिवशी देवदेवतांना त्यांच्या भागानं वंचित केलं आहे आणि तो भाग राक्षसांना अर्पित केला आहे. गजराजासमान मंद गतीनं चालणारा वीर महाबाहू धनुर्धर श्रीराम निश्चयानं आपली पत्नी व लक्ष्मण यांच्यासह वनात प्रवेश करता झाला असेल. महाराज, ज्यांनी कधी दुःख पाहिलंच नाही ते श्रीराम, लक्ष्मण व सीता यांना आपण आपल्या कैकईच्या आग्रहानं वनात पाठविलं. आता त्या बिचाऱ्यांची वनवासात कष्ट भोगण्याशिवाय आणखी कोणती दशा होणार? रत्नतुल्य उत्तम वस्तूंनी वंचित असे ते तीन तरुण सुखरूप फल भोगण्याच्या वेळीच घरातून बाहेर घालवून दिले आहेत. आता ते बिचारे फलमुलांचं भोजन करून कसे राहू शकतील? माझा हा शोक नष्ट करणारा शुभप्रसंग पुन्हा येईल का? मी सीता लक्ष्मण यांच्यासह परत येणाऱ्या श्रीरामास पाहू शकेन का? असा हा शुभ अवसर केव्हा प्राप्त होईल? वीर श्रीराम व लक्ष्मण वनातून परत आले आहेत असं ऐकताच यशस्विनी अयोध्यापुरीचे सर्व लोक हर्षानं उल्हासित होतील आणि घरोघरी उंच ध्वज उभारतील. ध्वजसमूह पुरीची शोभा वाढवितील. नरश्रेष्ठ श्रीराम व लक्ष्मण पुन्हा वनातून परत येत आहेत असं पाहून अयोध्यापुरी पौर्णिमेच्या उसळत्या समुद्राप्रमाणे कधी हर्षोल्लासानं परिपूर्ण होईल का? सांड जसा गायीमागून चालतो त्याप्रमाणे वीर महाबाहू श्रीराम रथावर सीतेस पुढं बसवून अयोध्यापुरीत कधी प्रवेश करतील? कधी इथले हजारो मनुष्य या पुरीत प्रवेश करून महाराजमार्गावर चालणाऱ्या माझ्या दोनही शत्रुदमन पुत्रांवर लाह्यांचा वर्षाव करतील? उत्तम आयुध व खड्ग धारण करून शिखायुक्त पर्वतासमान प्रतीत होणारे श्रीराम व लक्ष्मण सुंदर कुंडलांनी अलंकृत होऊन अयोध्यापुरीत प्रवेश करताना माझ्या नेत्रांना केव्हा समक्ष दिसतील? केव्हा बरं ब्राह्मणांच्या कन्या हर्षपूर्वक फुलं व फळं अर्पण करीत अयोध्यापुरीची प्रदक्षिणा करतील? कधी बरं ज्ञानश्रेष्ठ व वयानं देवासमान तेजस्वी धर्मात्मा श्रीराम उत्तम वर्षावाप्रमाणे जनसमुदायाचं लालन करण्यासाठी इथं येतील? वीरा, यात संदेह नाही की पूर्वजन्मी माझ्यासारख्या नीच आचार विचार असणाऱ्या नारीनं वत्सांना दूध पाजणाऱ्या मातांचे स्तन कापले असावेत. पुरुषसिंह एखाद्या सिंहानं छोटं वत्स असलेल्या वत्साला गायीस बलपूर्वक त्या वत्सापासून दूर न्यावं त्याप्रमाणे कैकईनं मला बलात्कारपूर्वक माझ्या पुत्रापासून विलग केलं आहे. जो उत्तम गुणांनी युक्त आहे आणि संपूर्ण शास्त्रात जो प्रवीण आहे अशा माझ्या पुत्राशिवाय, रामाशिवाय मी एकुलता एक पुत्र असणारी माता जीवित राहू शकणार नाही. आता प्रिय पुत्र श्रीराम, महाबली लक्ष्मण यांना पाहिल्याशिवाय मला जीवित राहण्याची शक्तीच राहिलेली नाही. ग्रीष्म ऋतूत ज्याप्रमाणे उत्कृष्ट प्रभेचा भगवान सूर्य आपल्या किरणांनी या पृथ्वीस अधिक ताप देतो, त्याचप्रमाणे हा पुत्रशोकजनित महान अहितकारक अग्नी आज मला जाळीत सुटला आहे. इथे 43वा सर्ग पूर्ण झाला. आता आपण 44वा सर्ग वाचूया. सुमित्राचे कौसल्येला आश्वासन देणे. नारीत श्रेष्ठ अशा कौसल्येचा या प्रकारचा विलाप ऐकून धर्मपरायण सुमित्रा अशा प्रकारे धर्मयुक्त भाषण करीत म्हणाली, आर्ये, तुझा पुत्र श्रीराम उत्तम गुणांनी युक्त आणि पुरुषात श्रेष्ठ आहे. त्याच्यासाठी अशा प्रकारानं विलाप करणं आणि दीनतापूर्वक रडणं व्यर्थ आहे. अशा प्रकारानं रडण्यात, शोक करण्यात काय अर्थ आहे? भगिनी, जो हे राज्य सोडून आपल्या महात्मा पित्यास चांगल्या प्रकारे सत्यवादी करण्यासाठी वनात निघून गेला आहे. तो तुझा महाबली श्रेष्ठ पुत्र श्रीराम उत्तम धर्मात स्थित आहे. याच धर्माचं सत्पुरुषांनी सर्वदा व सम्यक प्रकारानं पालन केलं आहे आणि तो परलोकातही सुखमय फल प्रदान करणारा आहे. अशा धर्मात्म्यासाठी शोक कधीच करता कामा नये. निष्पाप लक्ष्मण सर्व प्राण्यांसाठी दयाळू आहे. तो सदा श्रीरामांशी चांगलं वर्तन करील, म्हणून त्या महात्म्या लक्ष्मणासाठीही एक लाभकारकच गोष्ट आहे. विदेहनंदिनी सीताही जी सुख भोगण्यासाठी योग्य आहे, ती वनातील दुःखांना नीट प्रकारानं समजून तुझ्या धर्मात्मा पुत्राचं अनुसरण करीत आहे. जो प्रभू जगतात आपली कीर्तिमय पताका फडकवीत आहे आणि सदा सत्यव्रताच्या पालनात तत्पर आहे, तो धर्मस्वरूप तुझा श्रीराम कोणतं श्रेय प्राप्त करू शकणार नाही. श्रीरामांची पवित्रता आणि उत्तम महात्म्य यांना जाणून निश्चयानं सूर्य आपल्या किरणांनी त्यांच्या शरीराला संतप्त करणार नाही. सर्व समयी वनात निर्माण झालेली थंडी व उष्णता यांनी युक्त असा सुखद व मंगल वायू श्री रघुनाथांची सेवा करील. रात्रीच्या समयी उन्हाचा त्रास दूर करणारा शीतल चंद्रमा झोपलेल्या श्रीरामास आपल्या किरणरूपी करांनी आलिंगन देऊन स्पर्श करून त्यांना आल्हाद प्राप्त करून देईल. श्रीरामांकडून रणभूमीवर तिमिध्वजाचा पुत्र दानवराज सुबाहू मारला गेल्याचं विश्वामित्रांनी त्या महातेजस्वी वीरास अनेक प्रकारची दिव्यास्त्र प्रदान केली आहेत. तो पुरुषसिंह श्रीराम मोठा शूरवीर आहे. तो आपल्याच बाहुबलाच्या आश्रयानं जसा प्रासादात नाही त्याच निर्भयतेनं तो वनातही राहील. त्याच्या बाणांचं लक्ष्य बनून सर्व शत्रूंचा विनाश होईल. त्याच्या कारकिर्दीत ही पृथ्वी आणि इथले प्राणी कसे राहणार नाहीत? श्रीरामांची शारीरिक शोभा कशी आहे, त्यांचा पराक्रम कसा आहे, त्यांची कल्याणकारिणी शक्ती कशी आहे, त्यावरून समजतं की ते वनवासातून सत्वर परत येऊन आपल्या राज्याची प्राप्ती करवून घेतील. देवी, श्रीराम सूर्याचेही सूर्य म्हणजे प्रकाशक आहेत, जे अग्नीचेही अग्नी आहेत, जे प्रभूंचे प्रभू, लक्ष्मीची उत्तम लक्ष्मी आहेत, क्षमेची क्षमा आहेत. इतकंच नाही तर ते देवांचेही देव आहेत, भूतांचे उत्तम भूत आहेत. ते वनात असोत वा नगरात असोत, त्यांना कोणते चराचर प्राणी दोषावह होऊ शकतील का?
पुरुष शिरोमणी श्रीराम शीघ्रच पृथ्वी, सीता व लक्ष्मी या तीनही सहित राज्यावर अभिषिक्त होतील. ज्यांना नगरातून बाहेर पडताना पाहून अयोध्येतील सारा जनसमुदाय शोकवेगानं व्यथित होऊन नेत्रातून दुःखाचे अश्रू गाळीत राहिला आहे. कुश व वस्त्र धारण करून वनात निघालेल्या ज्या अपराजित व नित्यविजयी वीराच्या मागे सीतेच्या रूपानं साक्षात लक्ष्मी गेलेली आहे, त्यांना दुर्लभ असं काय आहे? ज्यांच्यापुढं धनुर्धारित श्रेष्ठ लक्ष्मण स्वतः बाण व खड्ग आदी अस्त्र घेऊन निघाला आहे, त्यांना या जगात दुर्लभ अशी कोणती गोष्ट आहे? देवी, मी तुला सत्य सांगते, तू वनवासाचा अवधी पूर्ण होऊन इथं परतलेल्या श्रीरामांना पुन्हा पाहशील. म्हणून तू हा शोक सोडून दे, मोहाचा त्याग कर. कल्याणी अनिंदिते, तू नवोदित चंद्रासमान आपल्या पुत्रास पुन्हा आपल्या चरणांना प्रणाम करताना पाहशील. राजभवनात प्रविष्ट होऊन पुन्हा राजपदावर अभिषिक्त होणाऱ्या आपल्या पुत्रास फार मोठ्या राजलक्ष्मीनं संपन्न राहून तू शीघ्र आपल्या नेत्रातून आनंदाचे अश्रू गाळशील. देवी, श्रीरामांसाठी तुझ्या मनास शोक व दुःख होता कामा नये, कारण त्यांच्यात कोणतीच अशुभ गोष्ट दिसत नाही. सीता व लक्ष्मण यांच्यासहित आपला पुत्र श्रीराम त्वरित इथं आलेला पाहशील. पापरहित देवी, तू तर या सर्व लोकांना धैर्य दिलं पाहिजेस. तू तर स्वतःच या समयास आपल्या हृदयास इतकं दुःख का करतेस? देवी, तू शोक करता कामा नयेस, कारण की तुला रघुकुलनंदन श्रीरामांसारखा पुत्र प्राप्त झाला आहे. श्रीरामाहून मोठा असा सन्मार्गात स्थिर राहणारा मनुष्य या जगात दुसरा कोणीच नाही. ज्याप्रमाणे वर्षाकाळी मेघांचा समुदाय जलाची वृष्टी करतो, त्याप्रमाणे उत्तम सुहृदांसहित आपला पुत्र श्रीराम आपल्या चरणांना प्रणाम करताना तू पाहून आनंदपूर्वक शीघ्र अश्रूंचा वर्षाव करशील. तुझा वरदायक पुत्र पुन्हा शीघ्र अयोध्येत येऊन आपल्या मोठ्या मोठ्या कोमल हातांनी तुझे दोनही हात दाबील. मेघमाला पर्वताला न्हाऊ घालतील. त्याच प्रकारे अभिवादन करून नमस्कार करणाऱ्या सुहृदांसहित आपल्या शूरवीर पुत्रास आनंदाच्या अश्रूंनी अभिषेक करशील. बातचीत करण्यात कुशल, दोषरहित व रमणीय रूपाची देवी सुमित्रा अशा प्रकारची निरनिराळी बोलणी करून श्रीरामांच्या मातेस कौसल्येस आश्वासन देत देत गप्प झाली.
लक्ष्मणाच्या मातेची वचने ऐकून महाराज दशरथाची पत्नी व श्रीरामांची माता कौसल्या हिने सारा शोक आपल्या मनातच तत्काळ विलीन करून टाकला. जणू शरद ऋतूमधील थोडेसे जल धारण करणारा मेघच छिन्न भिन्न बनून गेला आहे. इथे 44वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 45वा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.